आता शेतीच्या कागदपत्रांसाठी तलाट्यावर अवलंबून राहण्याची गरज नसणार आहे, कारण महसूल विभाग डिजिटल 7/12 8 आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या आता वैध ठरवणार आहे. राज्यभरातील शासकीय, निमशासकीय, बँकिंग आणि न्यायालयीन कामकाजात हे उतारे आता स्वीकृत राहणार आहेत. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयानुसार आता डिजिटल 7/12 8 आणि फेरफार प्रमाणपत्र किंवा उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध असणार आहेत. त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना गावामध्ये तलाट्यांवर अवलंबून राहण्याची गरज नाहीये. या निर्णयाची घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. नागरिकांसाठी 7/12 उतारा मिळवण्याचे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे तलाठी किंवा तहसीलदाराकडे तुम्ही जाऊ शकता. दुसरा पर्याय जो आहे तो की महाभूमी पोर्टल जे आहे mahabhumi.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा 7/12 पाहू शकता. तुम्हाला जर तो डाउनलोड करायचा असेल तर digitalsaatbara.mahabhumi.government.in वर 15 रुपयांचं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रत डाउनलोड करता येणार आहे. डिजिटल उतार्यावर तलाठी किंवा कोणत्या अधिकाऱ्याची अतिरिक्त स्वाक्षरी आता आवश्यक नाही आहेत. हे सर्व उतारे शासकीय कामकाजात वैध राहतील. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले 7/12 8 आणि फेरफार उतारे हे आता सगळीकडे मान्य असतील. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा देणारा ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.